नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डोर्लेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाला मित्रांनो एक ऐतिहासिक मैदान बोलता येईल, कारण मित्रांनो या मैदानात आज अं, नंदींची डोपिंग टेस्ट मित्रांनो होणार होती आणि मित्रांनो मला वाटते झाले पण सकाळी. तर मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि आजच्या मैदानाचं मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्रीच काढण्यात आले होते. यामध्ये बकासूरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या. गट क्रमांक एकेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक एक्कावन्न जो शेवटचा गट होता अ, त्या गटामध्ये गट क्रमांक सहामध्ये बकासूर चिठ्ठी निघाली होती. परंतु मित्रांनो आज बकासूर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये पळाला, खुल्ला असा गटपास केला आहे. सोबत जो मित्रांनो नंदी आहे त्याचं नाव थोड्या वेळात सांगतोच, परंतु मित्रांनो तो सुद्धा जबरदस्त पळाला आणि खुल्ला असा गटपास केला आहे अ, बकासूरने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच सप्तहिंद केसरी भारत आणि आलेल्या सर्व नंदी जे जे गटपात झालेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.